हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या बुधवार 7 जानेवारीच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर फ्रेंड्स, सगळ्यात आधी तर दुष्यंतने बाळजाबाईसमोर आणि घरातील सगळ्यांसमोर अनाऊन्समेंट केली आहे की कृष्णा माझ्यासाठी परफेक्ट लाईफ पार्टनर आहे आणि मी कृष्णाच्या प्रेमात पडलोय, माझं कृष्णावर खूप प्रेम आहे. हे ऐकून बाजाबाई आणि पूजाचा खूप जळफळाट झाला, त्यांची चांगली जिरली. आणि मग त्यानंतर आढळरावांनी चक्क कृष्णा आणि दुष्यंतला दुग्धाभिषेक घातला, दोघांना दुधाने आंघोळ घातली आणि त्यांचा चिखल दूर केला. मग कृष्णा आणि दुष्यंत रूममध्ये गेले. दुष्यंतने स्वतः कृष्णाला आंघोळ घातली, तिला साडी नेसवली, आवरून दिलं. या दोघांचा खूप छान रोमांस झाला. आणि मग कृष्णाने बाळजाबाईला धमकी दिली की आता मी तुमचा खरा चेहरा दुष्यंतसमोर आणणार, आज आत्ता ताबडतोब. त्यामुळे बाळजाबाईची चांगलीच टरकली आहे. मग नेमकं आता पुढे काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच घरातील सगळ्यांना दुष्यंत झालेली हकीकत सांगतो की कसं कृष्णाला जमिनीखाली गाडलं होतं आणि त्याने स्वतः कृष्णाला या खड्ड्यातून बाहेर काढलं. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पण त्यानंतर दुष्यंत जे काही बोलतो ते कृष्णासाठी तर स्वर्गमय असतं, आनंददायी असतं, पण बाळजाबाई, सावित्री आणि पूजासाठी मात्र नरक यातना देणारं असतं. दुष्यंत बाळजाबाईला म्हणतो, आई, आजपर्यंत मला असं वाटायचं की कृष्णा माझ्या आयुष्यात का आली आहे, पण आत्ता मला कळतंय की कृष्णा ही माझ्यासाठी परफेक्ट लाईफ पार्टनर आहे. देवाने कृष्णा आणि मला एकमेकांसाठीच बनवलंय आणि मी आता कृष्णाच्या प्रेमात पडलोय, माझं तिच्यावर खूप खूप प्रेम आहे. हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. आढळराव आणि भक्तीसुद्धा खूप खुश होतात. पण बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. बाळजाबाई, मैनावती, पूजा, सावित्री या सगळ्यांना जबर धक्काच बसतो. पूजा तर सावित्रीच्या हातालाच आपले मांजरीसारखे नखं टोचू लागते, त्यामुळे सावित्रीला त्रास होतो. तर दुष्यंत हा कृष्णाचं गुणगान करत असतो, माझी कृष्णा, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. बाळजाबाई ही खोटा खोटा आव आणते, चेहऱ्यावर खोटं खोटं हसू आणते आणि म्हणते, अरे वा दुष्यंत, ही तर खूप आनंदाची बातमी आहे. माझा लेक जो इतक्या वर्षांपासून मातीला घाबरायचा, चिखल आणि मातीपासून दूर राहायचा, त्याने स्वतः मातीत हात घातला आणि माझ्या सुनेचा जीव वाचवला. खरंच माझ्या लेकाची इतक्या वर्षांची भीती दूर झाली. माझ्यासाठी यापेक्षा आनंदाची गोष्ट दुसरी कोणती असणार आहे. पण कृष्णाबरोबर ज्याने कोणी हे केलंय ना, त्याला मी सोडणार नाही.
माझ्या सुनेला जिती गाडायचा प्रयत्न केला असं म्हणून ती दलपतला सांगते, दलपत भाऊजी अख्खा गाव पिंजून काढा, पण ज्याने कुणी हे केलंय ना त्याला आत्ताच्या आत्ता शोधून आणा आणि कृष्णाच्या पायाशी आणा, मला त्याला शिक्षा करायची आहे. माझ्या सुनेचा जीव घेण्याचा कुणी प्रयत्न करतंय, या बाळजाबाईच्या सुनेचा, मी ते कसं सहन करेल? मी हे सहन करणार नाहीये, त्याला चांगली शिक्षा देईल. आणि बाळजाबाई ही कृष्णाला विचारते, सांग कृष्णे, तुझ्याबरोबर हे कुणी केलं? कोण होता तो ज्याने इतकं मोठं कटकारस्थान केलं, तुझा जीव घेण्याचा प्रयत्न केला, तुला खड्ड्यात जिती गाडली? कृष्णाला काय बोलावं हे समजतच नाही. बाळजाबाई तिला पुन्हा पुन्हा विचारते, कृष्णे बोल ना, का शांत बसलीये? बोल कृष्णे, बोल कृष्णे. आढळराव खूप चिडतात, कारण त्यांना माहीत असतं हे सगळं बाळजाबाईचंच कारस्थान आहे आणि आता ती नामानिराळी झालीये आणि तिला जाब विचारतीये की सांग हे कुणी केलंय. तेव्हा कृष्णाला आठवतं की बाळजाबाईला जेव्हा कृष्णाने सांगितलं होतं की मी आज दुष्यंतला तुमचं सगळं सत्य सांगणार आहे, तेव्हा बाळजाबाईच म्हणाली होती की तू उद्याचा सूर्य पाहू शकणार नाही, दुष्यंतला सांगता सांगता तूच मावळशील. म्हणजे हे सगळं बाळजाबाईने केलंय हे तिला समजतं. कृष्णा काही बोलणार इतक्यात कृष्णाला खूप खोकला येतो, तिला बोलायला त्रास होतो. दुष्यंत बाळजाबाईला म्हणतो, आई आपण तिला हे सगळं नंतर विचारूया, तिच्या घशात माती गेली असेल त्याचा तिला त्रास होतोय. आणि तो जयकांतला खुर्ची आणायला सांगतो. जयकांत खुर्ची घेऊन येतो. दुष्यंत कृष्णाला या खुर्चीवर बसवतो. बाळजाबाई कृष्णाला म्हणते, ठीक आहे कृष्णे, तू काही बोलू नको, तुला कुणी हे सगळं केलं काही सांगू नको, तुला आता त्रास होते ना, तू तोंड बंदच ठेव, एक शब्द सुद्धा नको काढू, नाहीतर तुला आणखीन त्रास होईल. म्हणजे बाळजाबाई ही कृष्णाला धमकीच देतीये की तोंड बंद ठेवायचं, नाहीतर हे जे काही घडलंय ना यापेक्षा जास्त वाईट घडेल. कृष्णाला आणि आढळरावांना हे समजतं, त्यामुळे ते खूप चिडतात आणि बाळजाबाई ही माधवला हाक देते, ए माधव लवकर ये, पाणी घेऊन ये, मला माझ्या लेकाला आणि सुनेला आंघोळ घालायची आहे, त्यांच्या अंगाला किती मागे लागली आहे, कुठे मेलात तुम्ही, या लवकर. तेव्हा मैनावती, दलपत आणि जयकांत एकत्र येतात. मैनावती विचारते, काय रे, हा दुष्यंत तर अंगाला थोडी पण माती लागू देत नव्हता, आकांत तांडव करायचा आणि आज संपूर्ण मातीने माखलाय, हा चमत्कार कसा झाला? तर जयकांत सांगतो, मम्मे हे कृष्णाच्या प्रेमाची ताकद आहे, प्रेमात माणूस वेडा होतो, काहीही करू शकतो, तसंच या दुष्यंतने केलंय. आणि दलपत म्हणतो, याचा अर्थ आता बाळजाबाईचं काही खरं नाही, कृष्ण आणि दुष्यंत प्रेमात पडले म्हणजे बाळजाबाईचा अवतार संपलेला दिसतोय. माधव काका अजून पाणी घेऊन आलेले नसतात, त्यामुळे बाळजाबाई मैनावतीला म्हणते, मैनावती तूच जा आणि पाणी घेऊन ये. मैनावती जाते तर आढळराव म्हणतात, आज माझ्या लेकाने माझ्या सुनेचा जीव वाचवलाय, स्वतः मातीत उतरून तिचा जीव वाचवलाय आणि आता ती काळी छाया मी घरात येऊ देणार नाही, या अंगणातच ती दूर करायला पाहिजे. असं म्हणून आढळराव हे बंब्याला म्हणतात, दोन पाट घेऊन ये. बंब्या दोन पाट घेऊन येतो. दुष्यंत आणि कृष्णा या पाटावर बसतात. तेवढ्यात आढळराव चक्क दुधाचा कॅन घेऊन येतात. पाणी नाही आलं म्हणून ते कृष्णा आणि दुष्यंतला चक्क दुग्धाभिषेक घालतात, दुधाने आंघोळ घालतात. हे पाहून सगळ्यांनाच जबर धक्का बसतो. बाळजाबाई तर खूपच चिडते, कारण दुग्धाभिषेक करणं ही काही साधी गोष्ट नाहीये. पण आढळराव कोणाचाही विचार न करता कृष्णा आणि दुष्यंतचा दुग्धाभिषेक करतात. त्यामुळे बाळजाबाईची चांगलीच जळते. बाळजाबाई दुष्यंत आणि कृष्णाला म्हणते, दुष्यंत जा कृष्णाला आतमध्ये घेऊन, दोघे आवरून घ्या. दुष्यंत आणि कृष्णा जाऊ लागतात, पण कृष्णाला खूप जास्त अशक्तपणा आलेला असतो, तिला नीट चालता सुद्धा येत नाही. दुष्यंत कृष्णाला खूप प्रेमाने आधार देतो, तिची खूप काळजी घेतो. हे सगळं पाहून बाळजाबाईची खूप जळते. भक्ती दुष्यंतला म्हणते, दाजी मी येऊ का तुमच्याबरोबर? तर दुष्यंत म्हणतो, नको, तुम्ही सगळे सुद्धा रात्रभर जागले असाल ना, तुम्ही आराम करा, मी कृष्णाला घेऊन जातो. आणि तो कृष्णाला आपल्याबरोबर रूममध्ये घेऊन जातो. सगळे घरात निघून जातात. आढळराव हे बाळजाबाई जवळ येतात आणि म्हणतात, बाळजा, जे इतक्या वर्षात तुला नाही जमलं ते कृष्णाने करून दाखवलं. माझ्या लेकाची मातीची चिखलाची जी भीती होती ती तिने संपवून टाकली आणि आता तुझी जी सत्ता आहे ना ती सुद्धा कृष्णा संपवून टाकणार. तू किती मोठा प्लॅन बनवला, पण माझ्या लेकाने तो प्लॅन फ्लॉप केलाय. तू कृष्णाला नाही मारू शकलीस. आता स्वतःचा गाशा गुंडाळायचा आणि निघायचं. तुझी सत्ता ही संपुष्टात येणारे हे लक्षात ठेवायचं. बाळजाबाईला खूप राग येतो, ती खूप चिडते. बाळजाबाई तिच्या रूममध्ये येते आणि तोडफोड करू लागते, सगळ्या वस्तू इकडून तिकडे फेकून देऊ लागते. तिला खूप राग आलेला असतो. तिला आठवतं की दुष्यंतने कृष्णाचा जीव वाचवला, तिला घरी घेऊन आला आणि सगळ्यांसमोर सांगितलं की कृष्णा ही माझ्यासाठी परफेक्ट लाईफ पार्टनर आहे, कृष्णावर मी प्रेम करतो, माझा तिच्यावर जीव जडलाय. त्यामुळे बाळजाबाईला खूप त्रास होतो. त्याच वेळेस तिला हे सुद्धा आठवतं की आढळरावांनी दुष्यंत आणि कृष्णाला दुग्धाभिषेक केला, त्यांना दुधाने आंघोळ घातली, त्यामुळे तिचा खूप जळफळाट होतो. आढळराव जे काही म्हणाले की दुष्यंतची मातीची भीती गेलीये आणि आता तुझी सत्ता सुद्धा जाणार आहे, कृष्णा तुझी सत्ता उलथून टाकणार आहे. त्यामुळे बाळजाबाई खूप चिडते. तेवढ्यात जयकांत, मैनावती आणि दलपत तेथे येतात. मैनावती बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, पण यात तुमची काहीच चूक नाहीये.
तर जयकांत म्हणतो, हो काकी साहेब, तुमचा प्लॅन तर एकदम परफेक्ट होता, पण आता दुष्यंतनेच कृष्णाचा जीव वाचवला, आपण तरी काय करणार आहे. बाळजाबाईला खूप राग येतो. जयकांत पुढे काय बोलणार त्याआधीच बाळजाबाई जयकांतच्या सनसनीत थोबाडीत मारते. त्यामुळे जयकांतला जबर धक्काच बसतो. मैनावती आणि दलपत सुद्धा खूप घाबरतात. बाळजाबाई चिडून म्हणते, तुम्हाला तिघांना अनेकदा सांगितलंय, हे शब्दांचे खेळ माझ्याबरोबर नाही खेळायचे. तुम्हाला माझी किती काळजी ना हे मला चांगलंच माहिती आहे. दलपत म्हणतो, बाळजाबाई शांत व्हा, तुम्ही धगधगताय हे मला कळतंय. बाळजाबाई चिडून म्हणते, दलपत भाऊजी, माझ्यामध्ये आग आहे आग. मी त्या कृष्णाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला पण ते मला जमलं नाही. ती पुन्हा एकदा वाचली. ती पोरगी मला एकानंतर एक मात देतीये, मला हरवते, हे मला सहन होत नाहीये. मी आतमधून धगधगतीये, पेटतीये आणि जर तुम्हाला या आगीत जळायचं नसेल ना तर आत्ताच्या आत्ता निघा इथून. मैनावती, जयकांत आणि दलपत तेथून पळून जातात. बाळजाबाई खूप चिडते आणि विचार करते, मला काही करून कृष्णाला थांबवायला हवं. जर कृष्णाने माझं सत्य दुष्यंतला सांगितलं ना तर सगळं संपून जाईल, माझ्या हातात काहीच राहणार नाही. मला काहीतरी करावं लागेल आणि त्या कृष्णाचं तोंड बंद करावं लागेल. तिला दुष्यंतला हे सत्य सांगण्यापासून थांबवावं लागेल, असा विचार बाळजाबाई करत असते. तर इकडे दुष्यंत आणि कृष्णा हे दोघे अंघोळ करून बाहेर येतात. दुष्यंत कृष्णाची खूप काळजी घेत असतो. त्यानंतर तो कृष्णाच्या केसांची वेणी घालून देतो. कृष्णाला खूप छान वाटतं. दुष्यंत तिला विचारतो, केसांची छान वेणी घातली ना? कृष्णा हो म्हणते. दुष्यंत प्रेमाने तिच्या चेहऱ्यावर हात ठेवतो, पण तेवढ्यात कृष्णाला खोकला येतो. दुष्यंत तिला वर पाहायला सांगतो आणि तिला पाणी प्यायला देतो. कृष्णा ही कशीबशी पाणी पिते, पण इतका वेळ चक्क त्या मातीच्या खड्ड्यात मातीखाली राहिल्यामुळे कृष्णाला खूप त्रास होत असतो. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, आता थोडा वेळ आराम कर. कृष्णा झोपते. दुष्यंत प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवतो, तिच्या उशाशीच बसून राहतो. तर इकडे सावित्री खूप चिडलेली असते. सावित्री पूजाला म्हणते, सगळं संपलंय आता, पूजे तुझा गाशा गुंडाळ आणि चल घरी. त्या दुष्यंतने कृष्णासाठी मातीत हात घातला, तुला माहिती नाहीये, पण लहानपणापासून बाळजाबाईने त्याच्या पायाला कधी माती लागू दिली नाही, अंगाला कधी माती लागू दिली नाही. त्याला मातीचा तिटकारा आहे. जराशी माती अंगाला लागली ना तरी तो आंघोळ करतो. आणि आज कृष्णासाठी तो पूर्णपणे मातीत भिजला होता आणि त्याचा मातीचा तिटकारा राहिलाच नाही. म्हणजे तो कृष्णाच्या पूर्ण प्रेमात पडलाय. आता तुझं काही खरं नाही, तू तुझे तुझे कपडे गुंडाळ, बॅग भर आणि चल घरला. पूजाला खूप राग आलेला असतो. सावित्री चिडून म्हणते, अशी मठ्ठासारखी काय उभी आहे, तुला बोललेला कळत नाही का, चल माझ्याबरोबर घरी.
पूजा एकदम दातोड खाते आणि म्हणते, शटअप, गप्प बस. ती सावित्री जवळ येते आणि चिडून म्हणते, दुष्यंत आत्ता त्या कृष्णाच्या प्रेमात पडलाय, पण त्याआधी तो माझ्यावर प्रेम करायचा. मी दुष्यंतचं पहिलं प्रेम आहे आणि एक लक्षात ठेव, पहिलं प्रेम कधीच विसरता येत नाही. दुष्यंत मला कधीच विसरणार नाही आणि जर तो मला विसरायला गेला ना तर मी त्याला विसरू देणार नाही. दुष्यंत आणि कृष्णाला मी एकमेकांपासून दूर करणार, त्यांचा संसार मोडणार, तेव्हाच मी शांत होईल. दुष्यंत फक्त माझा आहे आणि मीच त्याची बायको बनू शकते, त्याची जीवनसाथी बनू शकते. आणि आता तू पहा मी काय करते. असं म्हणून पूजा ठाम निश्चय करते की मी आता दुष्यंत आणि कृष्णाला सोडणार नाही, या दोघांना एकमेकांच्या जवळ येऊ देणार नाही. फ्रेंड्स, एकूणच आता बाळजाबाई आणि पूजा या दोघी पुन्हा एकदा पेटून उठल्यात. म्हणजे कृष्णाच्या आयुष्यात आनंद, सुख, शांती काही येतच नाहीये. कृष्णा ही कशीबशी इतक्या मोठ्या संकटातून वाचलीये. दुष्यंतने प्रेमाची कबुली दिलीये, दोघांमध्ये प्रेम फुलू लागले, पण पूजाला हे सहन होत नाहीये आणि ती आता आपला पुढचा प्लॅन बनवतीये. इकडे कृष्णा ही तिच्या रूममध्ये झोपलेली असते. संध्याकाळ होते, पण कृष्णाला झोपेसुद्धा काल रात्री काय घडलं त्याचीच वाईट स्वप्न पडत असतात की काही लोक मला किडनॅप करताय, मला पकडून नेताय, त्यांनी मला खड्ड्यात पुरलंय, हे सगळं तिला आठवतं. कृष्णाला खूप त्रास होतो आणि ती खडबडून जागी होते. तेव्हा तिला समजतं हे सगळं माझं स्वप्न होतं आणि आता मी सुखरूप आहे, माझ्या घरात आहे. कृष्णा विचार करते, आता मला दुष्यंत सरकारांना लवकरात लवकर सगळं सांगायलाच हवं, त्याशिवाय हे सगळं काही थांबणार नाही, मला शांत बसता येणार नाही. असा विचार करून कृष्णा ही दुष्यंतला सगळं सांगायला जाऊ लागते. त्याच वेळेस बाळजाबाई तिच्या समोर उभी असते. बाळजाबाईला पाहून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. बाळजाबाई साळसूदपणाचा आव आणते आणि विचारते, काय ग कृष्णे, कोठे चालली येस? तर कृष्णा चिडून म्हणते, म्हणजे मी येथून जायला सुद्धा नको का? तुम्ही येथे कशाला आलाय? आता मला जमिनीत पुरलं, तो तुमचा प्लॅन फ्लॉप झाला, म्हणून येथे काय माझा गळा घोटायला आलाय का? मला मारायला आला आहात का? तर बाळजाबाई म्हणते, अगं कृष्ण, हे काय बोलतेस? मी तर असं काहीच केलं नाहीये, उगाच माझ्यावर कशाला आरोप लावतेस? मी तर तुझी काळजी घ्यायला आले होते, तुला काय हवंय नकोय ते विचारायला आले होते. कृष्णा म्हणते, वा बाळजाबाई वा, कसं जमतं तुम्हाला हे? किती साळसूदपणाचा आव आणलाय. दुपारी तर काय नाटकं केली तुम्ही. मी आणि दुष्यंत सरकार घरी आलो तर काय ती डोळ्यात आसू आणली, किती काळजी दाखवली आमची आणि रडण्याची नाटकं केली, माझी विचारपूस केली की कृष्णा हे सगळं कोणी केलं, त्याचं नाव सांग. काय नाटकं जमतात तुम्हाला. तुमची ही नाटकं दुसऱ्यांना खरी वाटतील, पण मला माहिती आहे ना, या साळसूदपणाच्या चेहऱ्यामागे जो खरा कपटी कारस्थानी चेहरा लपलाय तो माझ्यासमोर आधीच उघड झालाय. बाळजाबाई स्माईल करू लागते.
कृष्णा बाळजाबाईला म्हणते, एखादा माणूस किती खालच्या थराला जाऊ शकतो हे तुमच्यापासून शिकायला हवं बाळजाबाई, आणि तुम्ही इतकं वाईट कसं वागू शकता? मी तुमचं काय बिघडवलंय? तुम्ही तुमच्या मुलाला आणि मला इतका त्रास का देताय? दुष्यंत सरकारांनी तुमच्या समोर सांगितलं ना की त्यांचं माझ्यावर प्रेम जडलंय, ते माझ्यावर प्रेम करतात आणि आपल्याच मुलाच्या सुखाचा ऱ्हास करायला तुम्ही निघाले आहात, त्याच्या आयुष्याचं वाटोळ करायला तुम्ही निघाला आहात, हे तुम्हाला कसं कळत नाही? पण एवढं सगळं बोलून सुद्धा बाळजाबाईला काहीच फरक पडत नाही. कृष्णा बाळजाबाईला म्हणते, मला खूप भारी वाटतंय की तुम्ही जो जीव घेणा प्लॅन बनवला होता, मला मारण्याचा प्रयत्न केला, पण तुमचा हा प्लॅन तुमच्या लेकानेच फ्लॉप केला, तुमच्या मुलानेच माझा जीव वाचवला. पण आता मी शांत बसणार नाहीये, मी तुमच्या लेकाला तुमचं हे सगळं सत्य सांगणार आहे की बाळजाबाई ही खरी कशी आहे, किती कट कारस्थानी आहे. तुमच्या लेकाला सुद्धा कळालं पाहिजे ना की आपल्या आईचा खरा चेहरा कसा आहे, ती किती कपटी कारस्थानी बाई आहे. हे सगळं ऐकून बाळजाबाईला जबर धक्काच बसतो. कृष्णा बाळजाबाईला म्हणते, आजपर्यंत तुम्ही जी काही कट कारस्थानं केली आहेत, मला मारण्याचा प्रयत्न केलाय, ते सगळं मी दुष्यंतला सांगणार आहे. तसंही मला थोरले सरकार म्हणाले होते की बाळजाबाई ही कोणत्याही थराला जाऊ शकते आणि मी त्याचा कधी विचारसुद्धा करू शकत नाही. पण मला असं वाटलं होतं की बाळजाबाई एवढं काही करणार नाही, माझा तुमच्यावर विश्वास होता, पण माझा विश्वास तुम्ही फोल ठरवला. तुम्ही अतिशय नीच आहात, तुम्ही काहीही करू शकता, अतिशय खालच्या थराला जाऊ शकता, हे तुम्ही आज सिद्ध केलंय. आणि आता मी गप्प बसणार नाहीये, मी तुमचं सत्य दुष्यंत सरकारांना सांगूनच राहणार, आज आत्ता ताबडतोब. अशी बाळजाबाईला वॉर्निंग देऊन कृष्णा ही दुष्यंतला सगळं सत्य सांगण्यासाठी रूम बाहेर जाऊ लागते. तेवढ्यात बाळजाबाई तिला थांबवते आणि आपला नेहमीचा प्रश्न विचारते, प्रूफ काय आहे, प्रूफ हे क्या, म्हणजेच पुरावा आहे का? तेव्हा कृष्णा ही आश्चर्याने मागे वळून पाहते, कारण तसंही कृष्णाने दुष्यंतला सगळं सत्य सांगितलं तरी दुष्यंतचा तिच्यावर विश्वास बसणार नाहीये आणि एवढ्या लवकर बाळजाबाईचं सत्य उघडलं तर मालिकेत पुढं काय दाखवायचं हा प्रश्न सुद्धा आहे. त्यामुळे बाळजाबाई आपला नेहमीचा प्रश्न विचारते की कृष्णे तुझ्याकडे पुरावा काय आहे? कृष्णा ही आश्चर्याने तिच्याकडे पाहते. तर बाळजाबाई म्हणते, काल रात्री मी तुला जमिनीत पुरलं याचा तुझ्याकडे काय पुरावा आहे? जर आता मी तुझा गळा दाबला तर तो पुरावा होईल, कारण माझ्या बोटांचे ठसे तुझ्या गळ्यावर दिसतील. पण काल रात्री मी तुला जमिनीत पुरलं याचा तुझ्याकडे एकही पुरावा नाहीये. हे सगळं मीच केलं हे तू कसं सिद्ध करणार? आणि तुला काय वाटतं, तू दुष्यंतला जाऊन सांगशील दुष्यंत सरकार बाळजाबाईनेच हे सगळं केलंय, त्यांनीच मला जमिनीत पुरलंय, तुमची आई बाळजाबाई एक नंबरची कपटी कारस्थानी बाई आहे, ती माझ्या विरुद्ध हे सगळे प्लॅन बनवते आणि दुष्यंत तुझ्यावर विश्वास ठेवेल का? अगं आता दुष्यंत तुझ्या प्रेमात पडलाय, तो प्रेमाची कबुली देतोय, तुझी काळजी घेतोय, ते सगळं नीट एन्जॉय कर ना. जर का तू माझं सत्य दुष्यंतला सांगितलं ना तर दुष्यंत त्या क्षणी तुला हाताला धरून घराबाहेर काढेल, कारण त्याचं तुझ्यावर आज प्रेम जडलंय, पण तो माझ्या पोटचा लेक आहे आणि इतक्या वर्ष मी त्याचा जो विश्वास जिंकलाय त्याच्यासमोर जी आदर्श बाळजाबाई म्हणून मी उभी राहिली ना, ते तुझ्या एका सांगण्याने कधीच बदलणार नाही. दुष्यंत तुझ्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही. तो तुला पुरावा मागेल की कृष्णा तू हे जे काही बोलते त्याचा तुझ्याकडे पुरावा आहे का? मग तू त्याला काय सांगशील, काय पुरावा देशील? कृष्णाला सुद्धा हे पटतं की आपल्याकडे बाळजाबाई विरुद्ध कोणताही पुरावा नाहीये. दुष्यंत सरकारने जर पुरावा मागितला तर आपण त्यांना काय उत्तर देणार? त्यामुळे कृष्णाची बोलती बंद होते, तिच्याकडे काहीच उत्तर नसतं. तेव्हा कृष्णा बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई खरंय तुमचं, आज माझ्याकडे तुमच्या विरुद्ध कोणताच पुरावा नाहीये, पण एक ना एक दिवस माझ्याकडे तुमच्या विरुद्ध पुरावा असेल. त्या दिवशी मी दुष्यंत सरकारांना तुमचं सगळं सत्य सांगणार की हे सगळं तुम्हीच घडवून आणलंय आणि मग त्यांना पुरावा सुद्धा दाखवणार. त्या दिवशी तुमचं काय होईल तुम्ही याचा विचार करा, कारण खोटं असत्य हे कितीही बलवान असलं ना तरी एक ना एक दिवस खऱ्यासमोर सत्यासमोर त्याला हार मानावीच लागते, त्याचा पराभव हा होतोच. आणि तुम्हाला सुद्धा अति आत्मविश्वास जडलाय की कुणीही तुमचं सत्य बाहेर काढू शकत नाही, तुमचं खरं रूप दुष्यंत सरकारांना कधीच कळणार नाही. गुन्हेगार कितीही मोठा असला ना तरी तो एक ना एक चूक करतोच, एक ना एक पुरावा मागे ठेवतोच. आणि तुम्ही सुद्धा अशी चूक नक्कीच केली असेल, एखादा पुरावा मागे ठेवलाच असेल. मी तो पुरावा शोधून काढणार आणि मग दुष्यंत सरकारांना पुराव्यासोबत तुमचं सगळं सत्य सांगणार, तुमचा खरा चेहरा त्यांच्यासमोर आणणार. त्या दिवशी तुम्ही काय कराल? बाळजाबाई चिडून म्हणते, त्या दिवशीचं त्या दिवशी पाहू ग, त्या दिवशी मी काय करेल हे तुला समजेलच, पण तुला पुरावा सापडणार नाहीये आणि तू माझ्याबद्दल दुष्यंतला काहीच सांगू शकत नाही. त्यामुळे गप आराम करायचा, जिवंत आहेस ना त्याचे देवासमोर आभार मान आणि गप्प बस, जास्त शहाणपणा करायला जाऊ नको, नाहीतर जे काही थोडे श्वास तुला उधारीत मिळाले ना ते सुद्धा तुझ्याकडून हिरावून घेईल. कृष्णाला खूप राग येतो. कृष्णा आणि बाळजाबाई एकमेकींना चांगलंच टशन देतात आणि आजचा एपिसोड संपतो. एकूणच फ्रेंड्स, halad rusli kunku hasla ही मालिका खूप इंटरेस्टिंग वळणावर येऊन थांबली आहे. दुष्यंत आणि कृष्णा हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडलेत. त्यांचं लग्न हे कोणत्या परिस्थितीत झालं होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दुष्यंत एक नवरा म्हणून आपली जबाबदारी पार पाडत होता, पण नवरा बायकोच्या नात्यात प्रेम असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आयुष्यभराची साथ असल्यावर प्रेमाशिवाय ही आयुष्यभराची साथ एकमेकांना देणं काही शक्य होत नाही. पण आता बाळजाबाईंनी कृष्णाचा जो जीव घेण्याचा प्रयत्न केला होता त्याचा एकच फायदा झाला आणि तो म्हणजे दुष्यंतला आपल्या प्रेमाची जाणीव झाली.
कालपर्यंत कृष्णा माझ्यासाठी योग्य नाहीये असं म्हणणारा दुष्यंत आता कृष्णा माझ्यासाठी परफेक्ट लाईफ पार्टनर आहे, देवाने कृष्णाला आणि मला एकमेकांसाठीच बनवलंय असं तो म्हणतोय. म्हणजेच तो कृष्णाच्या प्रेमात पडलाय आणि आता तो कृष्णाला आयुष्यभराची साथ देईल एवढं मात्र नक्की. दुसरीकडे बाळजाबाईने ठरवलंय की कृष्णाची बोलती बंद करायची, दुष्यंतला तिला माझ्याबद्दल काहीच सांगू द्यायचं नाही. मग बाळजाबाई हे करण्यासाठी काय करेल हे पाहणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. एकूणच या मालिकेचा आजचा एपिसोड तर खूप भारी होता, पण पुढील एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. मग पुढील एपिसोडमध्ये नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दुष्यंत हा कृष्णाला विचारणार, कृष्णा हे सगळं कुणी केलं? ज्यांनी तुला जमिनीत पुरलं त्यांचा चेहरा तू पाहिला होता का? मला काही सांग, मी त्या माणसांना शोधून काढेल. तेव्हा कृष्णाला आठवणार की ज्या माणसांनी मला पुरलं त्यातील एका माणसाचे डोळे हे निळे होते, पण त्यांनी मला बेशुद्ध केलं होतं आणि त्यांचे चेहरे सुद्धा बांधलेले होते, त्यामुळे ते नेमके कोण होते हे मी पाहू शकले नाही. पण दुष्यंत ठरवणार की आता मी त्या माणसांना शोधून काढणार, कारण त्यांनी एकदा कृष्णाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, ते पुन्हा एकदा असं करू शकतात. त्यामुळे त्या माणसांना शोधून काढायचं आणि मग त्यांना शिक्षा करायची, कायमची अद्दल घडवायची असं दुष्यंत ठरवणार. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी दुष्यंत चक्क कृष्णाचा बॉडीगार्ड बनणार. तो बॉडीगार्डचे कपडे घालेल आणि 24 तास कृष्णाबरोबर राहील. एखादा बॉडीगार्ड जसं एखाद्या VIP माणसाच्या आजूबाजूला असतो, कायम त्याचं चारही बाजूने लक्ष असतं की आपला जो VIP माणूस आहे त्याला काही होऊ नये, तसंच दुष्यंत करणार आणि कृष्णाची पाठराखण करणार, तिला सावरणार, प्रत्येक संकटापासून वाचवणार. खरंच हा सीन खूप मजेदार असणार आहे, कारण दुष्यंत हा एखाद्या बॉडीगार्ड सारखाच दिसेल आणि डोळ्यांवर काळा चष्मा, बॉडीगार्डचा हा युनिफॉर्म, त्यामध्ये खरंच तो खूप क्यूट, खूप भारी दिसत असेल. आणि कृष्णा त्याला म्हणणार, दुष्यंत सरकार तुम्ही काय करताय? असं 24 तास तुम्ही माझ्या बरोबरच राहणार आहात का? आता मला काही धोका नाहीये, तुम्ही काळजी करू नका. पण दुष्यंत हा कृष्णाच्या प्रेमात पडलाय, त्यामुळे कृष्णाची रक्षा करणं ही त्याची जबाबदारी आहे आणि तो कृष्णाकडे पूर्णपणे लक्ष ठेवणार आहे. पण त्यानंतर सगळ्यात मोठा ट्विस्ट येईल आणि तो ट्विस्ट म्हणजे बाळजाबाई आणि कृष्णा या दोघी पुन्हा एकदा रूममध्ये असतील आणि बाळजाबाईची बडबड सुरू असेल. बाळजाबाई कृष्णाला म्हणेल, कृष्णे एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या विरुद्ध दुष्यंतला काहीच सांगायचं नाही आणि जर तू असं काही करण्याचा प्रयत्न केला तर आज तुझ्या पायाखाली जी जमीन आहे आणि डोक्यावर जे छत आहे ना ते मी काढून घेईल. ना तुझ्या पायाखाली जमीन असेल ना डोक्यावर छत असेल, हे तू लक्षात ठेवायचं. आणि त्याच वेळेस दुष्यंत रूममध्ये येईल आणि दुष्यंत हे सगळं ऐकणार की बाळजाबाई ही कृष्णाला कशी धमकी देतीये की तुझ्या पायाखाली मी जमीनही ठेवणार नाही आणि डोक्यावर छतही ठेवणार नाही. आणि हे ऐकून त्याला मोठा धक्काच बसेल.
दुष्यंत बाळजाबाईला जाब विचारणार, आई तू हे काय बोलतेस, कृष्णाला का धमकी देतीयस? त्यामुळे बाळजाबाईची बोलतीच बंद होईल की आता दुष्यंतला काय उत्तर द्यायचं. म्हणजे एकूणच आता हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेत दुष्यंतला सुद्धा बाळजाबाईचा खरा चेहरा कळणार आहे. मग पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना? या मालिकेतले ट्विस्ट आवडतायत ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.